कागल तालुक्यातील शेंडूर गावामध्ये राहणाऱ्या धनगर बांधवांना आजही मूलभूत सुविधांसाठी झगडावं लागतंय. या वस्तीवर वीज नाही, पाणी नाही, मूलभूत समस्यांच्या गर्तेत इथला धनगर समाज सापडलाय. कागलमधील अनेक आजी माजी लोकप्रतिनिधी आणि मंत्र्यांकडे वारंवार पाठपुरावा करूनही शेंडूर गावातील धनगर समाजाला कसल्याही सुविधा मिळालेल्या नाहीत. त्यामुळं विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय इथल्या धनगर समाजानं घेतला आहे.
कागल तालुक्यातील शेंडूर इथल्या धनगर कुटुंबांची व्यथा संताप आणणारी आहे. एकोणीसशे ऐंशी साली या गावातील काही जमीन धनगर कुटुंबांच्या वसाहतीला राज्य शासनानं भाडेतत्वावर दिली. त्यानंतर दोन हजार सोळा सालापर्यंत या कुटुंबांनी ग्रामपंचायतीकडे सर्व प्रकारचे कर भरले. दरम्यान या कुटुंबांना ही जमीन कायमस्वरूपी मिळावी यासाठी काही धनगर कुटुंब न्यायालयात गेली. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून प्रशासकीय पातळीवर त्याचा तोडगा काढण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं दिले आहेत. तर दुसरीकडे ग्रामपंचायतीकडून या धनगर वसाहतीला आजवर कोणतीही सेवा सुविधा मिळालेली नाही. या उलट ही वसाहत धनगर समाजानं सोडून जावी यासाठी ग्रामपंचायतीचे प्रयत्न सुरू असल्याचं धनगर समाजातील कार्यकर्त्यांनी सांगितलं. शेंडूर ग्रामपंचायतीच्या विरोधामुळे गेल्या पस्तीस चाळीस वर्षात इथं वीज पुरवठा झालेला नाही, पाण्याची सोय नाही, त्यामुळं पिण्याचं पाणी आणायला आजही विहिरीवर जावं लागतंय. हा परिसर अस्वच्छ आणि बकाल बनल्यानं पाळीव जनावरही आजारी पडतायत. धनगर समाजाला किमान पायाभूत सुविधा मिळाव्यात यासाठी कागलमधील सर्व राज्यकर्त्यांना भेटून व्यथा मांडल्या. सर्वांनी भरपूर आश्वासनं दिली, पण एकाही आश्वासनाची अंमलबजावणी झाली नाही. त्यामुळे या विधानसभा निवडणुकीत मतदान करणार नाही असा निर्णय इथल्या धनगर बांधवांनी घेतलाय. शासनाची अनास्था, लोकप्रतिनिधींचं दुर्लक्ष आणि स्थानिक ग्रामपंचायतीचा विरोध अशा वातावरणात जगणाऱ्या शेंडूरच्या धनगर बांधवांना किमान पायाभूत सुविधा तरी उपलब्ध होणार का? त्यासाठी राजकीय नेते इच्छाशक्ती दाखवणार का? हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय.